जगामध्ये स्त्रिया इतकं मत्सरी कुणी नसतं असं समाज जाता येता मानत आलाय. हे जितक्या प्रमाणात खरं आहे तितक्याच प्रमाणात तिच्या इतकी सहनशक्तीही पुरुषांजवळ नसते, हेही खरं आहे. स्त्री चिवटही असते आणि लवचिकही असते. जेवढी नाजूक तेवढी कठोर. जितकी भावनाशील तितकीच उग्र. अन्याय सहन करण्याची तिच्याजवळ अफाट ताकद असते. परिवारात आणि समाजात वावरताना ज्या अन्यायांना तिला तोंड द्यावं लागतं तशा अन्यायांना पुरुष सामोरे जाऊ शकणार नाहीत. तिला निसर्गाने अशी घडवलेली आहे. म्हणूनच ती बाळंतपणाच्या यातनांना सामोरे जाऊ शकते. बाळंतपण हे जसं एका जीवाचा जीवनारंभ असतो तसाच कधी कधी तो जन्मदात्रीचा अंतही असतो. मरणाच्या उंबऱ्याला स्पर्श करून मागे येण्याचं सामर्थ्य पुरुषाजवळ असतं का, मला सांगा.